आपला शेतमाल nafedमध्ये हमी भावाने विकण्याकरता शेतकऱ्यांचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे कशा प्रकारे करायचे आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सोपान डवाले आणि आपण पाहतात sarkari corner YouTube channel. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर पाहूयात आता आपण शेतकऱ्यांचे रजिस्ट्रेशन हे nafedच्या वेबसाईटवरती कशा प्रकारे करायचं आहे आणि आपला हमी आपला शेतमाल हमी भावाने कशा प्रकारे विकायचा आहे आणि विकण्यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरावा लागणार आहे आणि त्यासाठी कागदपत्रे आपल्याला कोणते कोणते अपलोड करावे लागणार आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला nafed India dot com या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक आपण खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणाहून देखील आपण या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी रजिस्टर नाव असे बटन दिसेल. या बटनावरती आपल्याला क्लिक करून शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन हे करून घ्यायचं आहे. सध्याचं रजिस्ट्रेशन तूर पिकाच्या विक्रीकरता सुरू आहे. तर हे तूर आपण nafedच्या माध्यमातून हमी भावाने कशा प्रकारे विकायचे आहे त्याबद्दल हे रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे हे आपण बघतोय. त्यासाठी रजिस्टर नाव आपल्याला या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन हे करून घ्यायचं आहे. त्यासाठी शेतकरी नोंदणी या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि या ठिकाणी जे राईट चिन्ह दिसत आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याच्या मोबाईलवरती जो ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर अशा प्रकारे शेतकऱ्याचा फॉर्म आपल्याला ओपन होईल. या फॉर्ममध्ये आपल्याला आधार कार्ड प्रमाणे शेतकऱ्याचे नाव टाकायचे आहे आणि आधार व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आधार नंबर टाकून. त्यानंतर आपल्याला शेतकऱ्याच्या वडिलाचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याची वर्गवारी आपल्याला या ठिकाणाहून निश्चित करायची आहे. आपण मार्जिनल शेतकरी आहात, स्मॉल शेतकरी आहात की सेमी आहात की मीडियम आहात ते या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण जर अडीच एकराच्या आत असेल तर आपल्याला स्मॉल करायचं आहे आणि आपण जर दोन हेक्टरच्या वरती जर आपल्याकडे शेती असेल तर आपल्याला मार्जिनल हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर वर्गवारी या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे कास्ट कॅटेगरी आहे आपली ती कास्ट कॅटेगरी आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपण जर ओबीसी असाल तर अदर बॅकवर्ड क्लास आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आपण जर एस सी असाल तर शेड्यूल कास्ट हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि एस टी असाल तर शेड्यूल ट्राईब हे आपल्याला ऑप्शन या ठिकाणावरून निवडायचं आहे. आणि जर आपण जनरल कॅटेगरीमध्ये येत असाल तर आपल्याला जनरल या कॅटेगरीवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला अर्जदाराचे लिंग या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अर्जदार महिला आहे की पुरुष आहे, महिला असेल तर फिमेल करायचं आहे, पुरुष असेल तर आपल्याला मेल करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अर्जदाराचा तालुका या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचे जे कोणते गाव असेल ते गाव आपल्याला या ठिकाणी या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्जदाराचा जो तालुक्याचा पिनकोड असेल जवळचा तो पिनकोड आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि अर्जदाराचा पत्ता सविस्तर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराच्या ओळखपत्राची प्रत आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. ओळखपत्र म्हणजेच आपलं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. तर अपलोड करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे आधार कार्ड आपल्याला पाच एम बीपेक्षा कमी आकाराचं जे पी जी फॉर्मॅट किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये स्कॅन करून घ्यायचं आहे आणि ते या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला सेव्ह करा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. आधार कार्ड अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी पुष्टीकरण करायचं आहे. Are you sure you want to save basic details, तर येस या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा बँकेचा तपशील आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. बँकेचा तपशील देण्याकरता आपल्याला बँक तपशील यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे नाव म्हणजेच खातेधारकाचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचप्रमाणे खातेधारकाचा जो बँकेचा I F S C code आहे तो बँकेचा I F S C code आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. I F S C code टाकवल्याच्या नंतर मिळवा या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर शाखेचं नाव आणि शाखेचा पत्ता या ठिकाणी ॲटोमॅटिक आपल्याला सर्च होऊन जाईल. त्यानंतर खातेधारकाचं जे बँक पासबुकावरती नाव आहे ते नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे आणि बँक खाते क्रमांकाची पुष्टी करायची आहे. बँक बँकेचा जो खाते क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकून आपल्याला पुष्टी करायची आहे. त्याचप्रमाणे बँक खात्याचे जे आपले पासबुक असेल किंवा चेकबुक असेल ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या बँकेचे पासबुक किंवा चेकबुक या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. चेकबुक आपण ज्या ठिकाणी स्कॅन करून ठेवलेलं आहे त्या ठिकाणावरून आपल्याला हे अपलोड करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, आपण स्कॅन केलेले जे डॉक्युमेंट आहे ते पाच एम बीपेक्षा कमी असायला हवे आणि जे पी जी किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजेत. असे असणारे डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर ॲड करा या बटनावरती क्लिक करून आपल्याला ही आपली माहिती ॲड करून घ्यायची आहे. आपली माहिती ॲड झाल्याच्या नंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करू इच्छिता आपल्याला येस या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपली बँकेचे डिटेल या ठिकाणी सक्सेसफुलरित्या अपलोड झालेले आहे. आपण टाकलेली माहिती या ठिकाणी सक्सेसफुली ॲड झालेली आहे. तर त्यानंतर आपल्याला आता जमिनीचा तपशील या ठिकाणी द्यायचा आहे.
त्यासाठी आपल्याला जमिनीचा तपशील यावरती क्लिक करायचं आहे. जमिनीच्या तपशीलवरती क्लिक केल्याच्या नंतर आपण अगोदरच रजिस्ट्रेशन करताना आपलं नाव वगैरे टाकलेलं आहे, तर ते ॲटोमॅटिक या ठिकाणावरून घेईल. त्यानंतर शेतकऱ्याचा I D क्रमांक एक आपला जनरेट होईल आपण आपण रजिस्ट्रेशन केल्याचा. त्यानंतर शेतकऱ्याचा जो आधार क्रमांक आहे त्या आधार कार्डचे शेवटचे चार डिजिट आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येतील. त्यानंतर राज्य या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्यानंतर अर्जदाराचा जो शेतकरी आहे त्याचा जिल्हा या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्याचप्रमाणे तालुका दाखवण्यात येईल आणि गाव या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात येईल. याच गावात जर आपली शेती असेल तर आपल्याला या ठिकाणी सर्वे क्रमांक टाकायचा आहे आणि आपल्या आटावरती जो खाते क्रमांक आहे तो खाते क्रमांक या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतर आपले क्षेत्र या ठिकाणी ऑटोमॅटिक दाखवण्यात येईल, ते आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून झाल्याच्या नंतर सबमिट या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपली माहिती या ठिकाणी सबमिट करून घ्यायची आहे. आपल्याकडे जर एकापेक्षा जास्त सातबारे असतील, एकापेक्षा जास्त जर शेत असतील तर त्या शेतीचे सर्व सर्वे क्रमांक या ठिकाणी टाकायचे आहेत, खाते क्रमांक टाकायचे आहेत आणि आपले सातबाऱ्याची माहिती आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. माझ्याकडे दोन सातबारे असल्यामुळे मी दोन्ही सातबाऱ्याचे जे सर्वे क्रमांक आहेत त्या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करून घेतलेले आहेत आणि व्हेरीफाय केलेली माहिती, ॲड केलेली माहिती आपल्याला या ठिकाणी सबमिट करायची आहे. आपण सबमिट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला अपलोड लँड डॉक्युमेंट अशा प्रकारचे ऑप्शन दिसेल. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला सातबारा आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. एकापेक्षा जर जास्त सातबारे असतील आपले तर एका पी डी एफमध्ये आपल्याला ते अगोदर स्कॅन करून घ्यायचे आहेत आणि ते एका पी डी एफमध्ये असलेले सातबारे आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण अपलोड केलेले सातबारेची माहिती नोंदवली असल्याची आपल्याला खात्री करायची आहे आणि यस या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. आपण जोडलेली माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवलेली आहे, कन्फर्मेशन आलेलं आहे. तर तुमची जमीन सफलतापूर्वक जोडली गेली आहे. तुम्ही योजनेसोबत पुढे जाऊ इच्छिता काय, तर यस या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्या राज्यात, आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या तालुक्यात जी स्कीम चालू असेल, जो हंगाम चालू असेल तो हंगामाची माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात येईल. दोन हजार तेवीस खरीप हंगाम या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर योजनेचे जे नाव आहे ते योजनेचे नाव आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपण तूर विक्रीकरता देत आहे खरीप हंगामातील, तर या ठिकाणी तूर पीक आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे दोन हजार तेवीस खरीप हंगाम. या ठिकाणी जो आपल्याला चेकबॉक्स दिसत आहे त्या चेकबॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट करा या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे.
त्यानंतर आपल्या जवळची जी बाजार समिती असेल ती आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायची आहे. F P O PACS P A C S हे आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. आपण जर एफ पी ओ असाल तर एफ पी ओ देखील करू शकता. तर आपल्याला P A C S S करून घ्यायचं आहे जर शेतकरी करत असेल तर हे हे आपली विक्री. त्यानंतर आपण ज्या जिल्ह्याअंतर्गत येतात तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. The Akola district cooperative bank limited Akola हे आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पॅक्समध्ये आपल्याला आपल्या जे जवळची बाजार समिती आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि सबमिट करा या बटनावरती आपल्याला क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर आपला फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर अशा प्रकारचा मेसेज आपल्याला शो होईल. आपला ॲप्लिकेशन I D या ठिकाणी दाखवण्यात येईल आणि congratulation, your farmer registration submitted successful अशा प्रकारचा मेसेज येईल. ते आपल्याला आपण डाउनलोड के सबमिट केल्याच्या नंतर एक पी डी एफ जनरेट होईल. ते पी डी एफ आपल्याला आपल्याजवळ ठेवायचे आहे. त्यानंतर पुढील अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवरती मेसेजच्याद्वारे येईल किंवा आपल्याला बाजार समितीतून कॉल येईल. त्यानंतर आपल्याला आपला शेतमाल या बाजार समितीत विकायला न्यायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ.